जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कुरेशी समाजाचे डीवायएसपी कार्यालयात ठिय्या आंदोलन. संगमनेर शहरातील लक्ष्मीपुरा येथील काही तरुणांनी कुरेशी समाजाच्या काही घरांवर दगडफेक करून हल्ला केल्याची फिर्याद संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. कुरेशी समाजाने डीवायएसपी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करून पोलीस उपाधीक्षक हरीश खेडकर यांना घटनेची माहिती देऊन आमच्या घरात घुसून महिलांना, लहान मुलांना मारहाण झाली आहे आणि हा प्रकार निंदनीय असल्याचे त्यांनी सांगितले. सी सी टी व्ही footage तपासून आपण कारवाई करावी, अशी मागणी कुरेशी समाजाने केली आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.